नमस्कार, मी Arvind Patil आपल्या Y T Patil dairy farm ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. <clears throat> आज वासरू संगोपनामध्ये काम करत असताना सिमेंट किती महत्त्वाचं आहे किंवा आपण बाहेरच्या राज्याबरोबरची जर तुलना करायचं झालं तर आपल्याला त्या पद्धतीनं दर्जेदार सिमेंट पण वापरायला पाहिजे. सिमेंटच्या कांड्या वापरत असताना त्या कुठल्या जातीच्या वापराव्यात आणि कुठल्या कंपनीच्या वापराव्यात हा विषय फार वेगळा आहे. पण एवढं लक्षात ठेवायचं की आपल्या गोट्यामध्ये जातीवंत जनावरं कशी तयार होतील याच्याकडे आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. तर अशाच पद्धतीची माहिती तुम्ही ही शेवटपर्यंत तुम्ही बघा. मी खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी गाईड करतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपल्याला एच एफ जातीमध्ये जातीवंत जनावरांची पैदास करायची आहे. आता मी प्रत्येक व्हिडिओमध्ये जातीवंत जातीवंत हा शब्द का वापरत आहे, पण आपल्या गोठ्यामध्ये ज्यावेळेला एखादी पहिल्या वेताची कालवड जन्माला येते त्यावेळेला तिचं दूध बघितल्यानंतर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळतो. आता ही गाय माझ्यावरती आहे, तिचा सोट चांगल्या पद्धतीने पडलेला आहे, चेकिंग झालेला आहे, बुरशी किंवा दह्यासारखी घाण याच्यामध्ये काय नाही आहे. आता हे आपल्याला काय करायचं आहे, ह्या गाईला प्युअर एच एफ म्हणजे ज्याची आई बारा हजार लिटर दूध देणाऱ्याचे वरचे आहे असाच आम्हाला सिमेंटची कांडी आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. आता हा शेणाचा भाग जो आहे तो आपल्याला ए आय करायच्या वेळेला हा धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून <clears throat> आपल्याला रिझल्ट चांगले मिळतील, म्हणजे रिपीट रिपीट ती माझ्यावर येणार नाही. आता थंडीचे दिवस आहेत, फेब्रुवारीच्या आत सगळ्या पशुपालकांनी आपली आपली जनावरं लवकरात लवकर, कारण उन्हाळ्यामध्ये ती गाभण जाऊ शकत नाहीत, कारण त्या उष्णतेला ते स्पर्म टिकणार पण नाहीत आणि सारखं रिपीट रिपीट माझा आलं तर अक्षरशः पावसाळ्यापर्यंत वाट बघत बसायची वेळ येईल. तर यासाठी आपल्याला जातीवंत जनावरं ही भरवून घ्यायची आहेत. तर आपल्याला आता कशा पद्धतीनं आम्ही ही जनावरं भरवून घेतो किंवा त्याच्यामध्ये काय काय बारकावे आहेत आणि आपल्याला सक्सेस रेट किती चांगला मिळतो याच्याबद्दल थोडंसं आपण मार्गदर्शन घेऊया. आता आपण काय करायचं आहे, डॉक्टर साहेबांनी आता चेकिंग केलेलं आहे. गर्भाशयामध्ये तर काय सूज वगैरे नाही आणि काचासारखा चकचकणारा सोट आहे, त्यामुळं ह्या जनावराला आता कुठलं भरवायचं आहे, कशा पद्धतीनं थॉईंग केलं जातं, टेम्परेचर काय घेतलं जातं, हे सगळं आपण या ठिकाणी आता बघायचं आहे. तशाच पद्धतीनं तुम्ही तुमच्या गोट्यामध्ये तुमच्या गाई म्हशीला भरवून घ्यायचं आहे. आता पाणी गरम आणून ठेवलेलं आहे, थॉईंगचा विषय आहे. पाण्याचं तापमान बरोबर चाळीस केलेलं आहे, थंडी आहे, कारण चाळीस का करायचं तर सिमेंट बाहेर काढल्यानंतर जवळजवळ एक एक मिनिट दोन मिनिट जातं, थोडंसं त्याचं टेम्परेचर कमी येतं, म्हणजे बॉडीचं तापमान जेवढं आहे तेवढंच पाण्याचं ठेवायचं आहे. त्या पद्धतीनं आपण ते काम करायचं आहे.
ह्या प्रत्येकानं कसं असतं, प्रत्येकजण काहीतरी कमेंट टाकत असतो, ह्या गोष्टी समजून घेण्याच्या आहेत. कारण आमची जवळजवळ सत्तावीस वर्ष गे गेली, कारण एवढं पण अज्ञान आपल्याकडं नाही आहे. त्या गोष्टी प्रत्येकानं पाळायच्या आहेत. कमेंट केल्यापेक्षा माहितीची म्हणजे भावना समजून घ्यायच्या आहेत की तुमचा डॉक्टर तो परत कांडी टाकलेली परत टाकतो, मग दुसऱ्याला त्याचा त्रास होतो, ह्या अशा गोष्टी कमेंट येतात. कमेंट अशा कुणीच करू नका. फक्त त्यातले भावना एवढीच आहे की आपणही आमचं पंजाबसारखं किंवा हरियाणासारखं राज्य या ठिकाणी तयार व्हावं हा उद्देश आहे. चांगल्या चांगल्या जेणेकरून आमच्या गोट्यामध्ये कसं कालवडी तयार झाल्या तशाच तुमच्या गोट्यामध्ये कालवडी तयार व्हाव्यात हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. तर आता ह्या पाण्याचं तापमान जवळजवळ एकोणचाळीस ते चाळीस आहे. आता आपण चांगल्या चांगल्या सिमेंटचं जेणेकरून त्याची हिस्ट्री पण मी तुम्हाला सांगतो किती हजार लिटरचं आहे. आम्ही तुम्ही कुठलंही वापरलं चालतं, ए बी एस वापरा, सॉर्टेड सिमेंट वापरणार असाल तरी चालतं, ए बी एसचं किंवा कॉमन सिमेंट जरी वापरलं तरी चालेल, असं काही नाही त्याचं. त्याचबरोबर एन डी डी बीचं पण वापरा, तुम्हाला कुठलं कुठलं चांगलं वाटतं, पण जेणेकरून त्या जी कांडी वापरणार आहे, जे वळूचं जे आईचं जी हिस्ट्री आहे ती महत्त्वाची आहे. किती हजार लिटर दूध मिळतं ते महत्त्वाचं आहे. जो शेणाकडचा भाग आहे तो का धुवायचा, जेणेकरून कुठे इन्फेक्शन होऊ नये आणि गर्भाशयापर्यंत ते इन्फेक्शन जाऊ नये आणि रिपीट रिपीट जनावर येऊ नये, ह्यासाठी तो का ह्याचा भाग जो आहे तो स्वच्छ धुणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता आपल्याला ह्या जनावराला ए आय करायचा आहे. ए आय करताना लक्षात ठेवायचं की आपल्याला पहिला खात्री करून घ्या की ते जनावर पहिला माझ्यावर आहे का नाही आणि गर्भाशयामध्ये घाण आहे का नाही. दह्यासारखी जर घाण पडत असेल तर डॉक्टरांच्याकडनं ताबडतोब उपचार करून घेणं हे पशुपालकाचं काम आहे. आणि दुसरी गोष्ट आहे, जनावर माझ्यावरती आलं की हात टाकून घेणं ही पहिली खात्री झाली. दोन नंबरला जर व्यवस्थित सोटा काचासारखा जर असेल, तुम्हाला पुन्हा एकदा मी दाखवतो. आणि मग तुम्ही थॉईंगसाठी जो तुम्ही बारखावे आहेत ते पण म्हणजे महत्त्वाचे आहेत की डॉक्टरांनी प्रॉपर ते काम केलं पाहिजे. सगळं पाणी गरम किंवा त्या गरम पाण्याचं तापमान किती आहे ते बघितलं पाहिजे. तर आपल्याला हे आता यायचं काम चालू आहे. जातीवंत जनावराचं सिमेन आपण या ठिकाणी सोडायचं काम चालू केलेलं आहे. ए आय करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. हे प्रॉपर तुम्ही जर केलं किंवा हे शिकलं तर आपल्याला जनावर सारखी सारखी रिपीट रिपीट अजिबात येणार नाहीत. तर पशुपालक मित्रांनो, आता ह्या अशाच कालवडी जर आपण तयार, आता माझा गोठा जवळजवळ म्हशीचा आणि गाईचा सगळा घरचा आहे. आता ही कालवड जर बघितली किंवा ती पुढची कालवड जर बघितली, ह्या सगळ्या गाईच्या पाड्या ज्या आहेत ह्या सगळ्या घरच्या आहेत. ह्या ही घरची आहे, ही पण या ठिकाणी ही आपण क्रॉसब्रीड थोडासा प्रयोग केला होता, पण हे असं करू नका, जातीवंत जनावरला जातीवंतच भरवा. आता ही कालवड सुद्धा घरचीच आहे, ही आता दुसऱ्यांदा आहे. दूध पण चांगलं बारा बारा चोवीस लिटर दूध देते. म्हणजे अशी जातीवंत जनावरं जर तयार केली तर शंभर टक्के आपल्याला बाहेरच्या राज्यातनं कुठं आणायची काय गरज नाही. तर डॉक्टर साहेबांनी आता ही कांडी दिलेली आहे.
याच्यामध्ये जर बघितलं, थोडंसं दाखवायचा मी प्रयत्न करतो, तुम्ही बघू शकता म्हणजे चोवीस हजार नऊशे बावन्न इतकं दूध आहे त्या सिम म्हणजे त्या त्याच्या आईला. तर त्या पद्धतीनं आपल्याला जर थोडं जरी डेव्हलप झालं तर म्हणजे वीस लिटरच्या वरती किंवा तीस लिटरपर्यंत सुद्धा आपल्या ह्या कालवडी जाऊ शकतील. तर पशुपालक मित्रांनो, अशाच पद्धतीनं आपल्याही जनावरांना अशा चांगल्या चांगल्या सिमेंटच्या कांड्या टाकून जातीवंत पैदास आपल्या महाराष्ट्रामध्ये तयार होऊ देत आणि माझा महाराष्ट्र म्हणजे गाई म्हशी विकणारा राज्य तयार होऊ देत, प्रत्येक तरुणाला रोजगार उभा राहू देत. खूप मोठी इंडस्ट्री आहे, खूप मोठं काम आहे या विषयामध्ये आणि हेच काम मागं पडलेलं आहे, ते पुढे न्यायचं काम या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना करायचं करायचं आहे. त्या संगोपनातनं तयार झालेल्या कालवडी जर बघितल्या तर सगळ्या कालवडी आपल्या इथं या ठिकाणी बसलेल्या आहेत. ह्यो माझा सगळा गोठा घरचा आहे. दुपार आता हे अकरा साडेदहा अकरा वाजलेले आहेत. सकाळचे कामं क हे करून ही टोटल जनावर निवांत शांत थंडीच्या ह्या म्हणजे कोवळ्या उन्हाला ही सगळी अशी बसलेली आहेत. रवंत प्रक्रिया चालू झालेली आहे. आता थंडीचा दिवस आहे, बोचरं वारं आहे आणि ह्यात सगळी अशी खेटून जनावर सगळी बसलेली आहेत आणि मुक्त गोट्याचा उपयोग अतिशय महत्त्वाचा आहे. तर आपल्याला सिमेंटच्या कांडीवरती खूप चांगलं काम करायचं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. अशाच पद्धतीने हे सगळं तुम्हाला मार्गदर्शन माझं करणं हे काम असतं. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर प्रशिक्षण घ्यायचं असेल तर दोन दिवसाचं प्रशिक्षण असतं. याच्यामध्ये गोठा बांधकामापासून ते दुधाच्या विक्रीपर्यंत केलं जातं. त्यानंतर तीन दिवसाचं दुधाचा धंदा जर परवडत नसेल तर त्याला दुधाचे उपपदार्थ म्हणजे खवा, बासुंदी, पनीर वगैरे खूप काही वीस पदार्थ आपण या ठिकाणी तुम्हाला शिकवतो. तुम्ही येऊ शकता. तर नसेल तर ऑनलाईन पण या ठिकाणी आम्ही काम करतो, तुम्हाला द्यायचं मार्गदर्शन द्यायचं. तर चला तर शेतकरी मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.